हाय नमस्कार, या भेळ खायला.
बाय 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 कर, बाय बाय कर.
लगेच बाय, व्हिडिओ चालू केलाय तर.
हा, कर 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 कर.
हम्म? तर आमची चालली आहे भेळ बनवायची. कुणा कुणाला खायची? आप्पाला, मला, आजीला खायची का? आजी
मला आहे उपास.
उपवास आजीला आहे. आणि ह्यांना आम्ही तिघच आहे भेळ खायला. आई जेवताना खात्याल.
बेळ खाय म्हणा, बेळ खाय या. बोलो बोलो बोलो, बेळ खाय या. बेळ म्हणा केली तयार. बोलो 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 बोल
तर कांदा, कोथिंबीर आणि टोमॅटो एवढं टाकून हलवायचं आणि खायचं. आता काय आपल्याला चिंचेचं पाणी, गोड पाणी नाही, विकत आणले असतं.
बोलो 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 बोलो, बेळ खाय बेळ खाय.
तू कवा खायची भेळ? हा हा, भेळ खाय बोलवती काय?
हम्म.
तर असं द्या, स्वयंपाक ही आज लवकरच झाला आहे ना बाई?
हा हा.
हम्म. काय केलाय स्वयंपाक मग तुम्ही?
हा?
काय केलाय स्वयंपाक?
तर स्वयंपाक तोच केलाय मी रानात नाही यायची आधी. आता तो काय केलंय मला काय माहिती.
<laughs> तुम्हाला सांगितलंय काय केलंय? हम्म.
हा.
आईला आवडते म्हणून पालकाची भाजी केली आहे आणि भाकरी केल्यात बाजरीच्या छान अशा. आणि ही आता भेळ थोडी चटपटीत आप्पांना खाऊ वाटत होतं म्हणून केली भेळ.
हा.
म्हणलं खाते ना आप्पा, आणि मला बी खायचं होतं, ह्यांना खायचं होतं है ना.
हा.
आ तुला खायचं का ग?
इकडे चाललाय कारभार तुझा.
मोबाईल मध्ये वय, मोबाईल मध्ये बघती.
हा.
असू द्या, तरी या तुम्ही सगळीजण भेळ खायला छान अशी, कारण की दुसरं तर नाही काय खायला, भेळ तर करून खावा. कवा जाताय आई तुम्ही बारामतीला
कवा जायचं आता, काम चाललेत रानातली.
खाय आणायला?
ह्याचाच करायचं एक दिवस चिवडा.
छान असा चिवडा करायचा आहे, पिशवी थोका चुरमुर येतं.
हम्म. अजून अर्ध पिसवलं आहे.
हा उ त्यातलं काढलं आणि असं हलावलं छान असं. तर असू द्या बाय सगळ्यांना, या भेळ खायला मस्त अशी हो का झाली. अशीच आहे आता, अशीच खायची.
हो.